दिल्या
लागलं का? हे बघ दिलदार, मला बंडला मारायला जमत नाही. तू आत्ता बोलशील, तेव्हा बोलशील, केव्हा बोलशील, वाटवू का रे मी? हा? मस्का मारायला जमत नाही आपल्याला. हे असं केलं नसतं तर काय झालं असतं, आणि आता असं केलं तर काय होईल? एकला थोडं आत जाईल, दोनला अजून थोडा, तीन चार पाच सहाला खेळ खलास.
नजर लय करारी आहे दादा, डायरेक्ट सात बोलून टाक.
आपल्याला घाई नाही. आणि दिलदार, एक गोष्ट लक्षात ठेव, तू मेला ना तर असं समजू नको की राणीचा पत्ता आम्हाला मिळणार नाही. हा,
एक दोन तीन कशाला, डायरेक्ट ह्याचं सामानच काढून टाकू. तू काढतो का मी काढू?
आयडिया भारी.
दादा, दादा मी समजवतो त्याला.
अरे बघ, त्या माणसाला अक्कल आली. नाही, तुझी गरज नाही आम्हाला आता ना, आमचं हत्यारच याला समजावं. हा? चल चल तिकडं माग चल.
दादा फक्त एक मिनिट द्या, मी समजवतो त्याला.
दादा एकच मिनिट मागतोय तो.
विनंती करा.
ओके आप्पा, तू म्हणतोयस तर तुला एक मिनिटाचा वेळ दिला. तुझा टाइम सुरू झाला.
दिल्या लका सांगून टाक त्यांना.
त्याला विचार की तिला काय शिक्षा देतील.
दिल्या लका तिचा नाद सोड.
मन मानत नाही आप्पा की तिला माझ्याकडून त्रास नको.
मग मग
तिचा बळी देऊन नाही जगणार आप्पा मी.
तू नाही सांगत ना, मग मीच सांगतो.
नाही रे आप्पा नाही.
कुत्र्या, तू तिच्या वाचून जगू शकत नाही म्हणून मी तुझ्या वाचून जगू? आणि कुत्र्या, तिला काय सांगू जिला तू मावशी म्हणतोस? कशासाठी रे? अरे त्या रांड्यासाठी ना. अरे चांगल्या दोन चारशे झावल्या असतील ना रे तू, मग तिच्या सामानात काय ठेवले? अरे हे तुझा पोपट कापून टाकतील, मग काय करशील?
टाइम संपला होता.
दादा, एकदा मॅडमला फोन करून बोलू आपण.
हा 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 लाव रे जरा madam phone.
Incoming voice call from plus nine one eight four two one seven nine two nine eight eight.
Hello
Hello हा मॅडम बाई,
कोण आहे रे?
तुमची राणी सापडली.
अरे मग आणायला काय विमान पाठवू का खाजव्या? हा वाजले किती?
अहो राणी सापडली म्हणजे तिचं ढक्कन सापडले.
अरे मग लाव तुझ्याच.
अहो अहो मॅडम, तिच्यासोबत नाही का तो हळदीच्या कार्यक्रमामध्ये नाचणारा,
हा दिल्या, त्याचं काय?
त्याला टपकावू का त्याचं सामान काढून आणू सांगा?
मी काढतो मॅडम.
का त्याचं मोठं आहे?
बघितलं नाही मॅडम.
<laughs>
अहो मग तो बोलणार कसा?
मॅडम, त्याच्या सामानाला हातार लावल्याशिवाय बोलणार कसा?
अरे गेलचो द्या, तुझा मेंदू काय गांडी ते का रे? हा आणि त्याच्या सामानाचं काय मी लोणचं घालू का रे? हे बघ, आपल्याला ना असं काही करायचं नाहीये ज्याचा ना पत्ता पोलिसांना लागेल.
तुम्हीच सांगा मॅडम बाई, मी काय करू?
अरे येड्या गांडीच्या, डोकं आहे का तुला डोकं? हा फोन आहे
अहो त्याच्यावर तर बोलतोय.
त्याच्याकडेही असल, तिच्याकडेही असल.
हा, अरे हे तर डोक्यातच नाही आलं आपल्या. चल लवकर.
अरे असं नसतं रे. अरे पोपट नसला म्हणजे वासना उठत नाही असं नसतं. वासनेचा नाद दोन मांड्यांमध्ये नसतो रे बाळा, मनात असतो. जाऊ दे, तिचं नशीब. तू तरी काय करशील?
मला सांग, तिला काय शिक्षा देतील?
चूत मारीच्या त्या रांडेसाठी तू माझ्या विरोधात जाशील?
तुझं ऐकू तरी आप्पा, पण तिला त्रास नाही व्हायला पाहिजे.
हा? सोड.
सांग कुठं आहे मोबाईल?
मोबाईल कुठे आहे? कुठे आहे मोबाईल?
मला सांग, तिला शिक्षा काय देतील?
हा? उभा. बोले, कुठं आहे मोबाईल? कुठं आहे मोबाईल? कुठं आहे? कुठे आहे मोबाईल? कुठे आहे? इकडे बघ. कुठे आहे मोबाईल? हा? कुठं आहे मोबाईल? मोबाईल कुठं कुठं आहे? हा? कुठं आहे? हा? कुठं आहे? कुठं आहे? अरे
देतो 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 देतो
कुठं आहे? काय?
कुठं आहे?
देतो देतो.
सांग लवकर, लवकर सांग. सांग.
दादा मोबाईल.
हा दिला.
अगं बेटा, तुझा फोन वाजतोय, ऐकलं का? तुझा फोन आहे, वाजतोय.
राजा,
महेश,
अरे आओ भाग्य आमचं, माझा थोबडा ओळखला होय? मग माझा इरादा बी ओळख की.
राजा,
राजा नाही बोलू शकणार आता.
त्याला दे फोन.
नाही ना, त्याची हालत एवढी बरी नाही आता. हे बघ, दिसलं?
राणे,
राजा,
बहुत याराना लगता है रे. बोल, तुझ्यावर लयच मेहरबान आहे रे ही रंडी.
जब तक है जान मैं ना
जाने जहां मैं नाचूंगी नाचूंगी.
मैं ना.
हे बोल की काय तर लावड्या,
मी येते पण.
राणे,
तुझा पण नाही चालणार का आता?
ए गप आता, चुम्मा घेतो काय?
ए डार्लिंग, झाला का लोसिन पूर्ण?
असं म्हणतोस? मग जा, मी नाही येत.
अगं थांब थांब थांब, काय तू एकतर इकडे येत नाही आणि हे मादरचोद तुझा काय पत्ता मला सांगत नाही. आता हे माझ्या काय कामाचं राहिलं नाही, तेव्हा एक काम करतो, ह्याला टपकावतो. हा
मॅडम बहिणी सांगितलंय तसं.
मग नीट ऐक, मी येते पण त्याच्या केसालाही धक्का नाही लागला पाहिजे.
आता थोडाफार धक्का लागला त्याला, पण इथनं पुढं काळजी घेऊ. तुला यायला किती वेळ लागेल?
मी येते पण माझ्या पाहुण्यांशी बडदास्त ठेव.
हा बिलकुल. ए यांची खातिरदारी केली पाहिजे बाबा, पाहुणे आहेत ते आपले. हा चल, आणि हा तू लवकर ये. हा तुझा यार वाट बघतोय.
झालं गेलं दादा, माफी मागतो. पण एक सांग, राणीला सजा काय देतील?
कालपासून जेवण राहिले बाबा तुमची. चला पहिलं काय तर खाऊन घ्या. हा चल, ए चल.
मॅडम तू स्वतः?
सुगंध आहे, सुगंध आहे, तुला काय माहिती आहे की नाही? अगं दोन दिवस झाले तुझी पोरगी अड्ड्यावर नाहीये.
हो, कोणीतरी बोललं मला.
मग तू काय तिला फोन बिन केला नाही का?
केला होता पण लागलाच नाही.
अगं असं कसं, पोरगी आहे ना ग तुझी, मग तुला काळजी आहे की नाही? हा
पण मी ऐकलं कोण तो शेठ आहे ना, टोपी घालायला नाही म्हणतो.
अगं सुगंधे, आपल्या धंद्यात एक दोन वेळा असं करावं लागतं.
या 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 पाहुणे या, बसा. अरे घाबरू नकोस, बस. तू बी घाबरू नको, बस. अरे घाबरू नकोस, राणीनं सांगितलंय, गेस्ट आहेस तू आमचा. हा? या बसा इथे. हा? चाल.
महेश दादा, एक सांग ना. दादा, राणीला काय सजा देतील?
हा. अरे थोडं लॉजिक वापर ना बाबा. हे बघ, राणी मॅडम बाईला पैसे कमवून देणार आहे, त्यामुळं तिला जास्तीची तकलीफ देणार नाही. हा, पण
पण काय?
असं पुन्हा कुठल्या पोरीनं करू नये म्हणून ते बाबुराव काय सजा देईल ना त्याचा अंदाज नाही बरं का.
काय?
अरे यार, तू आता आमच्या राणीचा गेस्ट आहेस, पण दोस्ता एका रंडीसाठी, अरे रंडी जिला कित्येक लोकांनी उकळ्यात कुटले आणि तिच्यासाठी काय रे आप्पा, तुला पण डोकं नाही काय?
चला, जेवण आलंय, नीट पोटभर व्यवस्थित जेवा. काय लागलं तर मागवा.
बेटा, पोटभर जेवण कर, मस्त बटर चिकन आहे. हा, काय बी त्रास होणार नाही.
सावकाश कर, सावकाश.
अगं पण ही मला न सांगता गेली, आणि ते एक दिवस नाही ग.
पहिला गुन्हा आहे, माफ करा तिला. तू आहेस ना.
मग मॅडम बाईचं ऐकायला नको का?
काय थोडीफार शिक्षा करायची ते दे तिला.
तू चांगली राहिलीस, माझ्या बापाच्या वेळपासून आहेस म्हणून सांभाळते तुला.
एक डाव माफ करा मॅडम बाई.
अगं मग सगळ्याच पोरी असंच करतील ना.
माझं बोलणं झालं ना, चांगली झापतेच तिला.
हा चल आधी बोल तिच्याशी. आणि हा आधी तिला इकडे ये म्हणावं, मग बघू काय ते.
कांटों से खींच के आंचल, तोड़ के बंधन बांधी पायल, कांटों से खींच के आंचल, तोड़ के बंधन बांधी पायल। कोई ना दिल की उड़ान, दिल वो चला। आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है, आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है। अपने ही बस में नहीं मैं, दिल है कहीं तो कहीं मैं, अपने ही बस में नहीं मैं, दिल है कहीं तो कहीं मैं, जाने क्या पाके मेरी जिंदगी, हंसकर कहा हा हा हा, आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है, आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है। मैं हूँ गुबार या तूफान, कोई बताए मैं कहाँ। मैं हूँ गुबार या तूफान, कोई बताए मैं कहाँ। डर है सफर में कहीं खो न जाऊं, रास्ता न। आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है, आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है।
बाबूराव, आपलं काम फिनिश झालंय. ही बघा राणी.
बटर चिकन चावलं आहे पाहुणेच.
हा बाबूराव, आपलं ते.
आपला करार संपला राज. काल तुला बोलली होती हे करू, पण काल तुझं उठलं नाही. आता बघ हातानं जमते का.
बाबूराव, हिची काही चुकी नाही. काय शिक्षा करायची ते मला कर.